नमस्कार. आजपासून आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये विशेष ग्रामसभा आपण आयोजित केल्यात. अ, अनेक सहकाऱ्यांनी कळवलंय की बऱ्याच गावांमध्ये आजच विशेष ग्रामसभा आहे. काही ठिकाणी उद्या आहे, काही ठिकाणी परवा आहे. परंतु या दोन तीन दिवसामध्ये आपण पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावात ग्रामसभा घेतोय. अ, गेल्या आठवड्यामध्ये या बाबतीत आपण सूचना केल्या होत्या अ, जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषदच्या सीईओना. त्या अनुषंगाने अ, त्यांनी आदेश निर्गमित केले होते. आणि दोन विषय आपल्याला या माध्यमातून हाताळायचे आहेत. एक म्हणजे आपल्या गावामध्ये अतिवृष्टीमुळे जे काही नुकसान झालंय पायाभूत सुविधांचं, अ, त्याची आपल्याला यादी बनवायची आहे आणि प्राधान्यक्रम ठरवून द्यायचा आहे. म्हणजे समजा गावामध्ये अ, महावितरणचा काही विषय असेल, ट्रान्सफॉर्मर किंवा अ, पोल पडले असतील आणि ते पहिलं करायचं असेल तर यादीमध्ये पहिलं काम ते असावं. अ, काही रस्त्याचे विषय असू शकतील, रस्ता वाहून गेलाय, खचलाय, अ, त्याचबरोबरीने कुठे पुलाचा विषय असू शकतो. आरोग्य किंवा शिक्षणाच्या बाबतीत अ, शाळा किंवा पी एच सी किंवा आपल्या सब सेंटरमध्ये अ, कुठे काही विशेष अडचण आलेली असू शकते. तर जे आपल्याला अतिशय महत्त्वाचं आहे ते एक नंबरला अशा पद्धतीने अ, जे अतिवृष्टीचं नुकसान पायाभूत सुविधांचं आपल्या गावात झालंय अ, त्याची आपल्याला आज ग्रामसभेमध्ये यादी करायची आहे. दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे अ, आपण पंचनाम्यांचं जाहीर वाचन सांगितलंय. म्हणजे प्रत्येक कुटुंबामध्ये अ, जे काही नुकसान झालंय, मग ते शेतीचं असेल, अ, ते वाचलं जाईल. अ, कशा प्रकारचं पीक होतं, जिरायती होतं, बागायती होतं, फळबाग होती, किती क्षेत्र होतं, हे वाचलं जाईल. अ, इतर काही नुकसान असेल, समजा आपला अ, ड्रिपचा सेट वाहून गेला अ, किंवा काही पंप मोटर वाहून गेली, अ, विहिरीमध्ये जर गाळ आला असेल तर त्याच्यासाठी आता तीस हजार रुपये आपल्याला दुरुस्तीसाठी मिळणार आहेत. किंवा जमीन जर खचली असेल, खरडून गेली असेल, अ, खरडून गेलेल्या जमिनीच्या बाबतीत सत्तेचाळीस हजार अ, साधारण हेक्टरी आपल्याला अनुदान मिळणार आहे आणि तीन लाखापर्यंत अ, ती जमीन दुरुस्त करण्यासाठी रोजगार हमी योजनेतनं आपल्याला अधिकचं सहाय्य मिळणार आहे. तर असे वेगवेगळे विषय आहेत. अ, पशुधनाचा विषय असेल, अ, सर्व पशुधनाला आता अनुदान मिळणार आहे. आधी तीनची मर्यादा होती, अ, ती मर्यादा आता आदरणीय देवेंद्रजीने काढलेली आहे. अ, त्यामुळे पशुधन जे पशुधन जे ज- दगावले अ, त्या सर्व पशुधनाला अ, आपल्याला अ, अनुदान मिळणार आहे. तर असे अनेक विषय आहेत. घर जर पडलं असेल अंशतः अ, त्याला वेगळी मदत आहे. पाणी आलं असेल तर त्याला वेगळी मदत आहे. जरी अतिक्रमण केलेल्या जागेत घर असलं आणि पाणी जर आलं असेल, पाणी शिरलं असेल, नुकसान झालं असेल, तर त्याला देखील मदत ग्राह्य आहे, देणं अनुज्ञेय आहे, हे आपल्याला माहिती असावं. हे वाचन जे आहे अ, ते आवर्जून आपण आपल्या जिल्ह्यामध्ये करायला लावतोय, जेणेकरून गावातील सर्वांना कळेल की नेमकं कागदोपत्री त्यांचं नुकसान काय आहे, त्यात काही चूक असेल तर आपण दुरुस्त करून घेणं देखील क्रमप्राप्त आहे, गरजेचं आहे, कारण तो पुरावा राहणार आहे. आणि जाहीर वाचन करत असताना ही यादी जी आहे ती ग्रामपंचायतीमध्ये उपलब्ध राहील आणि गावातल्या प्रत्येक गावामध्ये त्यांचे जे व्हॉट्सअप ग्रुप आहेत त्याच्यामध्ये सॉफ्ट कॉपी म्हणजे हीच यादी व्हॉट्सअप ग्रुपवरती पण उपलब्ध करून देण्याच्या सूचना केलेल्या आहेत. त्यामुळे सर्व संबंधित ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, कृषी सहाय्यक असतील, त्यांच्याशी माझं बोलणंही झालेलं आहे. आता मुद्दा हाच आहे की आपल्या आपल्या गावामध्ये ही जी विशेष ग्रामसभा घ्यायची आहे ती योग्य पद्धतीने आपण पार पाडा. आवर्जून आपण उपस्थित राहा. आपल्या नावापुढे नेमकं काय नुकसान लिहिलेलं आहे ते खातरजमा करा. त्यात काही चूक असेल तर लगेच तातडीने आपलं जे काय म्हणणं आहे ते लेखी द्या, त्याची पोच घ्या आणि ती दुरुस्ती करून घ्या. या प्रक्रियेत कुठेही काही अडचण आली तर जरूर आम्हाला सांगा. आणि सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे की आपल्या आपल्या गावामध्ये आपण पुढाकार घेऊन या विशेष ग्रामसभा योग्य पद्धतीने पार पाडा. दोन्ही विषय, पायाभूत सुविधांचं झालेलं नुकसान त्याचा प्राधान्यक्रम ठरवणं आणि दुसरा मुद्दा जो आहे तो अतिशय महत्त्वाचा म्हणजे वैयक्तिक जे काही नुकसान झालंय त्याचे पंचनामे याची यादी ही सर्वांनी बघून घ्यावी, ही आपल्या सर्वांना पुनश्च विनंती करतो. आणि हे दोन्ही विषय अतिशय महत्त्वाचे आहेत. जसं आपण कापणी प्रयोगाला महत्त्व दिलंय, पीक कापणी प्रयोगाला पूर्ण लक्ष आपण देतोय, त्याच पद्धतीने या ग्रामसभेकडे देखील आपण लक्ष द्यावं, ही परत एकदा आपल्या सर्वांना विनंती. शुभेच्छा.